Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
ॲडव्होकेट हरिशंकर जैन, ॲडव्होकेट विष्णू शंकर जैन, मीरा कडबे यांना स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कार जाहीर. निगडी प्राधिकरण येथील स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळाच्या वतीनं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या आत्मार्पण दिनी धर्मरक्षण, राष्ट्रहित, सेवा व शौर्य या क्षेत्रात भरीव काम करणाऱ्या व्यक्तींना स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कार देऊन मंडळातर्फे गौरवण्यात येणार आहे. पुरस्काराचं हे सतरावं वर्ष असून या पुरस्कार सोहळ्यात उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं केलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्काराचं वितरण आकुर्डी येथील ग दि माडगुळकर नाट्यगृहात सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता करण्यात येणार आहे. मंडळातर्फे यंदा स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय पुरस्कार उत्तर प्रदेशमधील सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट हरिशंकर जैन, ॲडव्होकेट विष्णू शंकर जैन यांना जाहीर करण्यात आला आहे. राज्यस्तरीय पुरस्कार नागपूर येथील हिंदुत्ववादी सामाजिक कार्यकर्त्या मीरा अ कडबे यांना देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे विशेष सरकारी वकील, ज्येष्ठ विधिज्ञ पद्मश्री उज्ज्वल निकम यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांप्रमाणेच राष्ट्रभक्ती, राष्ट्रनिष्ठा व राष्ट्रसेवा हे व्रत घेऊन धर्मरक्षण, राष्ट्रहित, सेवा व शौर्य क्षेत्रात भरीव काम करणाऱ्या संस्था किंवा व्यक्तींना स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कार देऊन मंडळातर्फे गौरवण्यात येतं. पुरस्काराचं हे सतरावं वर्ष आहे, अशी प्रतिक्रिया विश्वनाथन नायर, अध्यक्ष, स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.